विशेषतः चार भगिनीसाठी ही कविता मी या ठिकाणी सादर करतोय, कारण आपण कोणीही बाजारला जात नाही, परंतु ह्या चौघीजणी निश्चित सोमवारच्या बाजारात जातात. परंतु बाजारच्या दिवशी माझ्या शेतकरी आईची, आजीची फक्त टिंगल करू नका, ही नम्र विनंती. कोथंबिरीची जुडी ताई नका काढू ओढू, कोथंबिरीची जुडी ताई नका काढू ओढू, हातात देते तुमच्या अलगत गाठोड सोडून, हातात देते तुमच्या अलगत गाठोड सोडून. खूप आय हो नाजूक जाईल ती कोमेजून, खूप आय हो नाजूक जाईल ती कोमेजून. अहो मापात नाही पाप काड्या बांधल्यात मोजून, अहो मापात नाही पाप काड्या बांधल्यात मोजून. खाली वर जुडी करता पाला पाहा गळतो, अहो खाली वर जुडी करता पाला पाहा गळतो. उन्हा तानात धणी माझा शेतावर तळतो, अहो उन्हा तानात धणी माझा शेतावर तळतो. विहिरीने, आता पाणी भरपूर आहे त्यामुळे वाटणार नाही काय, पण मे मध्ये बघा, विहिरीने तळ गाठला बोर देतोय आचके, अहो विहिरीने तळ गाठला बोर देतोय आचके. उचकाटून जुड्या साऱ्या तोडू नका लचके, अहो उचकाटून जुड्या साऱ्या तोडू नका लचके. अहो तेज काय पाहता सुगंध घ्या जरा, अहो तेज काय पाहता सुगंध घ्या जरा. लवकर निवडा आता नाहीतर बाजार संपेल सारा, अहो लवकर निवडा आता नाहीतर बाजार संपेल सारा. विकून साऱ्या पेंड्या जेव्हा हातात पैसा येईल, अहो विकून साऱ्या पेंड्या जेव्हा हातात पैसा येईल, त्यातून नातीला माझ्या वही पेन पुस्तक घेईल, त्यातून नातीला माझ्या वही पेन पुस्तक घेईल. धन्यवाद.